रिपाई आठवलेच्या वतीने जिल्हाधिकारी परभणी यांना दिले निवेदन. काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानी आतंकवाद्यांनी जात व धर्म विचारून अंधाधुंद गोळीबार करून निष्पाप पर्यटकांचा बळी घेतला. त्या पाकिस्तानी आतंकवाद्यांना धडा शिकविण्यासाठी भारत सरकारने भारतीय सैन्यामार्फत सिंदूर ऑपरेशन राबवून पाकिस्तानमधील आतंकवाद्यांचे अतिरेकी अड्डे काही क्षणातच उद्ध्वस्त करून 100 ते 150 आतंकवाद्यांना कंठस्नान घातल्यामुळे भारतीय सैन्यांनी केलेल्या पराक्रमाचा व भारतीय सैन्याचा अभिमान वाटावा म्हणून रिपाई आठवलेचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवले यांनी दिलेल्या आदेशावरून रिपाई आजचे राज्य संघटक DN Dabhade यांच्या नेतृत्वाखाली परभणी येथे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना भारत जिंदाबाद तिरंगा रॅली काढून निवेदन देण्यात आले. निवेदनावर DN Dabhade, advocate Laxmanrao Bansode, Madhavrao Hatagale, Ranubai Waywale, Uttamrao Kawale, Shesherao Nand, Nivrutti Hattiyamire, Bhagwan Kamble, Satish Damodare, Balasaheb Paithane, Bhimrao Khade, Pandurang Ahire, Shashikant Gawali, Appa Gade, Shyam Khillare, Kailas Dabhade, Bhaurao Sawane, Rahul Shivbhagat, Anil Narwade, Prakash Khare, Premanand Barve, Yashwant Gaikwad, Rambhau Bachate, Satish Shinde, Mangal Shingre, Babasaheb Kamble आदींच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
26 लोकांचं म्हणजे त्या दिवशी बळी घेतला आणि हे बळी घेतल्यानंतर भारत सरकारने म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी असा निर्णय घेतला की आता यांना धडा शिकवणं फार अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी पाकिस्तानमधले जे आतंकवादी आहेत त्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांना एक सिंदूर ऑपरेशन जारी केलं आणि भारतीय सैन्याचं मनोबळ वाढावं म्हणून आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदास आठवले यांनी असं आवाहन केलं आम्हाला महाराष्ट्रामध्ये की आपण भारत जिंदाबाद, तिरंगा जिंदाबाद या पद्धतीची रॅली काढावी आणि आपण आपलं जे योगदान आहे, जे शहर म्हणजे जे सगळे लोक जे आता भारत रॅली काढून किंवा तिरंगा रॅली काढून जे आपल्या पक्षाचे योगदान दाखवत आहेत, तरी आपल्या रिपब्लिकन पक्षाचं आपलं जे अस्तित्व आहे ते दाखवण्यासाठी आणि भारतीय जवानांचं मनोबल वाढवण्यासाठी आम्ही हे आंदोलन या ठिकाणी आमच्या पक्षाचे नेते माननीय नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशावरून आज या ठिकाणी ते केलेलं आहे, तिरंगा रॅली आयोजन केलेलं आहे.